छत्रपती संभाजीनगर नाशिक या राष्ट्रीय महामार्ग 752 एचवर भरधाव रिक्षा रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाल्याची घटना बुधवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जरुळ शिवारात घडली. या अपघातात रिक्षा चालक व रिक्षामधील प्रवासी असे एकूण 5 जण जखमी झाले आहे. सुनीता गिरजीनाथ थोरात वय 45 वर्षे राहणार रोटेगाव, जनाबाई अंबादास अबादे वय 60 वर्षे राहणार तळेगावमुळे, युसुफ शहमद शेख वय 60 वर्षे राहणार कादरीनगर, सुनील विठ्ठलराव क्षीरसागर वय 45 वर्षे राहणार छत्रपती संभाजीनगर, तेजस नानासाहेब वाळुजे राहणार कन्नड अशी अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींची नावे आहे. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार Vaijapur च्या दिशेने येणारी रिक्षा क्रमांक MH 15 BX 5062 ही रिक्षा जरुळ शिवारात रस्त्याखाली जाऊन पलटी झाली. ही बाब रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना दिसताच त्यांनी तातडीने रिक्षा उभी करत जखमींना बाहेर काढले व आमदार रमेश बोरनारे यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमींना तातडीने Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणात वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.